नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला खमंग ढोकळा बनवायचा आहे. दोन कप पाणी, चार कप बेसन आहे. आता आपल्याला सहा चमचे साखर आहे, अर्धा चमचा हिंग आहे, दोन चमचे मीठ आहे आणि चिमूटभर खायचा कलर आहे. आपल्याला आता सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि चार लिंबांचा रस आहे. जे सायट्रिक ॲसिड पण टाकतात, पण मी लिंबांचा रस वापरलेला आहे. पीठ मी चाळून घेतलेले आहे, चार कप पीठ चाळून घेतलेले आहे. आता पीठ टाकूया आपण. थोडं पीठ टाकून हे चांगलं आपल्याला फेटाळून घ्यायचे. त्याच्या गाठी पूर्ण फुटल्या पाहिजे. चाळून घेतल्यामुळे गाठी काही राहत नाही शक्यतो. आणि उलटं फिरवायचं नाही, असं स सरळ फिरवायचं. ते राहिलेलं पीठ पण आपण टाकू याच्यात.
आता पीठ आपलं एकदम छान फेटाळून झालेलं आहे. त्याला असं दहा मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवूया. आपण सगळं मिक्स केलेलं आहे. त्या डब्यामध्ये हे टाकून कुकरला लावून देऊया. पाण्याला उकळी आलेली आहे. ढोकळा आपला आता तयार झालेला आहे. कट करून घेऊया. छान फुगलेला आहे. वाट्यांच्या प्रमाणात मी अगोदर सांगितलं होतं तसं मी अडीचशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, साडेतीनशे ग्रॅम पाणी घेतलेलं आहे, पंचवीस ग्रॅम साखर आहे, सात ग्रॅम बेकिंग सोडा आहे, सात ग्रॅम मीठ आहे आणि पंधरा ग्रॅम तेल आहे. छान झालेलं आहे, एकदम लुसलुशीत झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया, याला तडका देऊया. दहा ग्रॅम तेल आहे, एक चमचा मोहरी आहे, लाल हिरवी मिरच्या दोन आहे, दहा पानं कढीपत्ता आहे. आता गॅस बंद करूया आणि एक पेला पाणी एक चमचा साखर आहे. अशा प्रकारे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता फोडणी याच्यावर टाकूया. थोडी अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही पण असाच करून पहा. अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही पण असाच करून पहा, खाऊन पहा, कसा झाला तो सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.